जरांगे नावाच्या काळेपेटीचा ज्वालामुखी केला तो सर्व पक्षीय आमदार, खासदारांनी आणि नेत्यांनी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे बघा, या महाराष्ट्रामध्ये झुंडशाही जोमात आहे आणि लोकशाही कोमात आहे. झुंडशाहीच्या जोरावरती महाराष्ट्रातलं OBC आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय आणि जरांगे नावाच्या काळेपेटीचा ज्वालामुखी केला तो सर्व पक्षीय आमदार, खासदारांनी आणि नेत्यांनी काळेपेटीचा ज्वालामुखी केला आणि महाराष्ट्रामधलं वातावरण दूषित, भडाग्नी, काय काय म्हणायचं ते म्हणा, हे जे काम केलंय ते सर्व पक्षीय आमदार, खासदार आणि पक्षनेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळे जरांगेने मी दोष देत नाही. महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते तेव्हा, आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत तेव्हा ते कायम सांगतायत की 10% आम्ही एसईबीसीचं मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. मग एसईबीसीचं 10% आरक्षण दिलेलं असताना जरांगे पाटलाच्या काळेपेटीला OBC मधूनच आरक्षण का पाहिजे? ही बेकायदा मागणी आहे. ओबीसीचं आरक्षण संपवणारी मागणी आहे. ऑलरेडी 58-59 लाख बोगस कुणबींच्या नोंदीद्वारे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आणि त्याला जबाबदार आहेत ते महाराष्ट्रातले बहुतांश आमदार आणि खासदार आणि वेगवेगळ्या पक्षाचे नेते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.